भारतीय railway लवकरच एक नवीन ॲप लॉन्च करण्याच्या तयारीत आहे. या नवीन ॲपवर प्रवाशांना सर्व सुविधा एकाच ठिकाणी उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. नवीन ॲपमुळे प्रवाशांना तिकीट काढताना फारशी कसरत करावी लागणार नाही. railway प्रवासासाठी तुम्हाला जे काही लागेल त्यासाठी आता रेल्वेकडून एकच सुपर ॲप विकसित केलं जात आहे. अगदी फलाट तिकीट असेल नाहीतर गाडीची माहिती किंवा आरक्षण असेल अथवा ट्रेनमध्ये खाद्यपदार्थ मागवणं, सगळं काही एका ॲपवर आणि एका क्लिकवर उपलब्ध होणार आहे. हे ॲप नेमकं कोण तयार करत आहे, तसेच या ॲपमध्ये नेमक्या कोणत्या सुविधा असतील, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. भारतीय railway ही भारताची लाईफलाईन आहे. कुठेही प्रवास करायचा असेल तर पहिलं प्राधान्य भारतीय रेल्वेला दिलं जातं. कमी पैशात आणि अत्यंत वेगाने प्रवास करण्याचा उत्तम मार्ग म्हणजे भारतीय railway. पण आपल्याला रेल्वेचं तिकीट बुक करायचं असेल किंवा प्लॅटफॉर्म पास खरेदी करायचा असेल किंवा ट्रेनच्या वेळापत्रकावर लक्ष ठेवायचं असो, या सर्व कामांसाठी आपल्याला वेगवेगळ्या ॲपचा वापर करावा लागतो. मात्र आता भारतीय रेल्वेच्या या सर्व सुविधा प्रवाशांना एकाच ठिकाणी उपलब्ध करून देता याव्यात यासाठी लवकरच एक नवीन ॲप लॉन्च केलं जाणार आहे. या ॲपमध्ये रेल्वेशी संबंधित सर्व काही असेल. तिकिटाचं आरक्षण करणं, तिकीट रद्द करणं, प्लॅटफॉर्म तिकीट आणि अनारक्षित तिकीट, गाड्यांची चौकशी, पी एन आर संबंधी चौकशी, प्रवासादरम्यान खाद्यपदार्थ मागवणं, रेल मदत तक्रार निवारण मंच आणि मालवाहतूक संबंधी सर्व माहिती अशा सर्व सेवा या ॲपमार्फत उपलब्ध होतील. I R C T C आणि सी आर I S संयुक्तपणे हे ॲप तयार करत आहेत. सी आर I एसद्वारे विकसित केले जाणारे नवीन ॲप्लिकेशन I R C T सीच्या सिस्टमसह अखंडपणे कार्य करेल. हे ॲप railway ticket खरेदी करणाऱ्या प्रवाशांमधील इंटरफेस म्हणून काम करत राहील. त्यामुळे प्रवाशांना तिकीट काढताना फारशी कसरत करावी लागणार नाही. सध्या हे सुपर ॲप आणि I R C T C यांच्यात एकत्रीकरणाचे काम सुरू आहे. हे ॲप जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये लॉन्च होईल असा अंदाज आहे. I O S आणि अँड्रॉइड दोन्हीसाठी हे ॲप उपलब्ध होणार आहे. प्रवाशांना या ॲपसाठी कोणतेही शुल्क भरावे लागणार नाही. हे ॲप विनामूल्य उपलब्ध होणार आहे. माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करा आणि माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या स्प्रेडइट यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.